तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot शहरातील आठवडी बाजारात पंचवीस जून रोजी दुपारी दोन ते अडीच वाजेदरम्यान खडीकरणाच्या रस्त्याचे काम जेसीबी मशीनद्वारे चालू असताना राजू ज्ञानेश्वर ढोले यांना जेसीबीने जबर धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी मृतकाचा मुलगा अभिजित राजू ढोले यांनी तीस जून रोजी अकोट शहर पोलीस स्टेशनमध्ये वडिलांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या कंत्राटदार व जेसीबी मालक जितू जेसवानी व सचिन शिंदे व संबंधित कामाचे अधिकारी यांच्याविरुद्ध शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. मृत्यूला कारणीभूत ठरणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मृताचा मुलगा अभिजित राजू ढोले यांनी अकोट शहर पोलीस स्टेशनला केली असून या प्रकरणाचा पुढील तपास अकोट शहर पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट ग्रामीण.
माझं नाव अभिजित आठवले. मी मृतक आठवलेचा मुलगा आहे. माझे वडील पंचवीस जूनला बाहेर गेले होते आठवडी बाजारात. तिथं घरातलं काही सामानासाठी तिथं जेसी तिथं जेसीबीचं काम चालू होतं रस्त्याचं. माझे वडील साईडने चालले होते, त्यांना जेसीबी धडक मारली, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मृत्यूला जबाबदार जितू जसवानी व सचिन शिंदे व नगरपालिकेचे काही लोक, नगरपालिका ते जबाबदार आहेत, म्हणून त्याच्यावर का त्याच्यावर कारवाई करायची अशी माझी विनंती.